नमस्कार रसिक हो. निर्भीड सारथीचे पत्रकार संतोष थोराते यांनी न्यूज चॅनलच्या वतीने मराठी राजभाषा दिनानिमित्त मराठी कवितेचा व्हिडिओ सादरीकरण करण्याची सुवर्णसंधी आम्हाला दिली, याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद. या निमित्ताने मी राजेश साबळे ओतूरकर, उल्हासनगर, ठाणे येथून स्वरचित कविता सादर करतो आहे. कवितेचं शीर्षक आहे मराठी दिन येता. ऐका तर, मराठी दिन येता. मराठीत बोलायला आता आम्हा काय झालं? मराठीत बोलायला आता आम्हा काय झालं? संस्कार संस्कृतीच आम्ही वाटोळ हो केलं. पाहुणे येता घरा म्हणे बोल इंग्रजीत पोरा. पाहुणे येता घरा म्हणे बोल इंग्रजीत पोरा. घरी बोलती मराठी, दारी इंग्रजीचा तोरा. कुत्र्यांच्या छत्र्यावानी झाल्या इंग्रजीच्या शाळा ओ. कुत्र्यांच्या छत्र्यावानी झाल्या इंग्रजीच्या शाळा. मराठी शाळेत धाडीना कोणी आपुल्याच बाळा. वर्षातून एकदाच आम्हा येते तिची आठवण. वर्षातून एकदाच आम्हा येते तिची आठवण. माय बोली होती ती येता मराठीचा भाषा दिन. आपुल्याच दारी आले तरी भाषा इंग्रजीत बोल. मराठी माणसाला कधी असं वागणं जमलं? मराठीत बोलायला आता आम्हा काय झालं? संस्कार संस्कृतीच आम्ही वाटोळ हो केलं. भाषा प्रांतवाद करून रोज भडका उडविती. टीव्ही नाटक सिनेमात तडका इंग्रजीचा देती. आषाढी कार्तिकेला नाव ज्ञाना तुकोबाच घेती. बोलण्यासाठी मराठीला दुजा भाव देती. ज्ञानोबाची ज्ञानेश्वरी तशी गाथा तुकोबाची. ज्ञानोबाची ज्ञानेश्वरी तशी गाथा तुकोबाची. तशी गोडी आहे का सांगा भाषा इंग्रजीची? परकीय भाषेलाच आम्ही डोक्यावर बसवलं.
परकीय भाषेलाच आम्ही डोक्यावर बसवलं, अमृतावाणी गोड मराठीला भीक मागाया लावलं. मराठीत बोलायाला आता आम्हा काय झालं? संस्कार संस्कृतीच आम्ही वाटोळ हो केलं, संस्कार संस्कृतीच आम्ही वाटोळ हो केलं. धन्यवाद.